नमस्कार, मी नेहा. RRC नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स.
हेडलाईन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
विदर्भासह अकोल्यातील कापूस उत्पादक शेतकरी अडचणीत. कापसाचे आयात शुल्क घटविल्याचे चटके शेतकऱ्यांना बसणार. विघ्नहर्त्याच्या आगमनापूर्वी शहरातील विघ्नसंतोषी एका ठिकाणी. पोलीस अधीक्षकांनी वाचली प्रत्येकाची कुंडली आणि सांगितला योग्य मार्ग. आमदार संजय कुटेपेक्षा उजवे ठरले आमदार रणधीर सावरकर. भाजपच्या नव्या प्रदेश कार्यकारिणीत सावरकरांचे नाव अग्रक्रमावर. वजनमापाच्या धर्मकाट्यावर रोजचा सुरू आहे अधर्म. वजनमापे निरीक्षणाद्वारे हप्ते वसुली, व्यापारी मात्र चांगलेच त्रस्त. बैलांच्या पराक्रमाला शेतकऱ्यांसह सर्वांचा सलाम. गावागावात पोळ्याचा उत्साह आणि बैल पूजनाचा उत्सव. आता सविस्तर बातम्या. केंद्र सरकारने कपासावरील 11% आयात शुल्क 30 सप्टेंबरपर्यंत रद्द केल्यामुळे विदर्भातील कापूस उत्पादक शेतकरी पुन्हा एकदा संकटात सापडला आहे. सरकारच्या या निर्णयामुळे आधीच कापसाला पडलेल्या भावात आणखी घट होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांची बाजू मांडणारे सक्षम नेतृत्व नसल्याने शेतकऱ्यांची कोंडी होत आहे. मागील काही वर्षापासून निसर्गाच्या लहरीपणामुळे आणि बाजारभावातील चढ उतारांमुळे विदर्भातील शेतकरी हैराण झाला आहे. यंदा बऱ्यापैकी पाऊस झाल्यामुळे कापसाचे पीक चांगली येईल अशी आशा शेतकऱ्यांना होती, पण आता केंद्र सरकारच्या या निर्णयाने शेतकऱ्यांच्या आशांवर पाणी फिरले आहे. शेतकरी संकटात सापडला असून व्यापारी मात्र मालामाल करण्याची केंद्राची योजना आहे. आयात शुल्क काढल्यामुळे परदेशातून मोठ्या प्रमाणात कापूस देशात येईल. यामुळे देशांतर्गत बाजारात कापसाचा पुरवठा वाढेल आणि मागणी कमी होईल. परिणामी कापसाचे भाव कोसळतील. नुकसान कुणाचे? सरकारचा हा निर्णय सूतगिरण्यांच्या आणि कापड निर्यातदारांना दिलासा देणारा असला तरी त्याचा थेट फटका लहान शेतकऱ्यांना बसत आहे. एकीकडे सरकार किमान आधारभूत किंमत जाहीर करून शेतकऱ्यांना आधार देण्याचे नाटक करते आणि दुसरीकडे आयात शुल्क काढून परदेशी कापसाला देशात मोकळी वाट करून देते. हे धोरण शेतकऱ्यांच्या हिताचे नाही अशी भावना शेतकऱ्यांमध्ये आहे.
विदर्भात आता कापसाच्या हंगामाची तयारी सुरू झाली आहे. पीक चांगले येण्याची शक्यता असताना सरकारचा हा निर्णय शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळल्यासारखा आहे. सरकारने या निर्णयाचा पुनर्विचार करून शेतकऱ्यांना योग्य भाव मिळेल याची खात्री द्यावी, अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या घरात असलेल्या कापसाला यंदा तरी भाव मिळण्याची शक्यता नाही. त्याचबरोबर खरीप हंगामाचा कापूस हातात आल्यावर व्यापारी म्हणतील त्या भावात कापूस विकावा लागणार आहे. शहरातील अतिक्रमण आणि वाहतुकीचा प्रश्न मार्गी लावल्यानंतर आता शहरातील गुन्हेगारी मुळासकट उखडून फेकण्यासाठी पोलीस अधीक्षक सरसावले आहेत. पण आज पोलीस अधीक्षक कार्यालयात शहरातील नामांकित गुन्हेगारांची झाडाझडती घेण्यात आली. याप्रसंगी स्वतःला मोठे मोठे दादा म्हणून घेणारे जिल्हा पोलीस अधीक्षकांसमोर निमूटपणे शेडी बनून बसल्याचे चित्र दिसून आले. अकोला शहर हे संवेदनशील मानले जाते. शहरात अनेक गुन्हेगारी टोळ्या निर्माण झाल्या आहेत. त्या गुन्हेगारी टोळ्यांचा बिमोड करण्यासाठी आता जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक सरसावले आहेत. ज्या प्रकारे शहरातील अतिक्रमणाचा प्रश्न असो की वाहतुकीच्या समस्यांचा, तसेच पालखी सोहळा अत्यंत शिस्तबद्धरित्या पार पाडल्याने पोलिसांचा आत्मविश्वास अधिक बळावला आहे. आता जिल्हा पोलीस अधीक्षकांनी आपला मोर्चा शहरातील गुंडगर्दी, दादागिरी तसेच टोळ्यांचे नेतृत्व करणाऱ्या गुन्हेगारांकडे वळवला आहे. आज जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यातील रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगारांची झाडाझडती घेण्यात आली. पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली एकाच वेळी आदान प्रदान कार्यक्रम पार पडला. या मोहिमेअंतर्गत खून, खुनाचा प्रयत्न, गंभीर दुखापत, मालमत्तेचे गुन्हे, अंमली पदार्थ, शस्त्र अधिनियम अंतर्गत गुन्हे दाखल असलेल्या आरोपींची झडती घेण्यात आली. 100हून अधिक आरोपी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात हजर करण्यात आले. पोलीस अधिकाऱ्यांनी प्रत्येक आरोपींकडून त्यांचे सध्याचे राहणीमान, उपजीविकेची साधने, संपर्क क्रमांक, व्यवसाय, मित्रपरिवार, नातेवाईकांची माहिती, मोबाईल नंबर व ठिकाण यांची सविस्तर माहिती घेऊन इंट्रोगेशन फॉर्म भरून घेतले. आरोपी पुन्हा गुन्हेगारीच्या वाटेला गेल्यास त्यांच्यावर कठोर प्रतिबंधक कारवाई केली जाईल. डीबी पथक, बीट मार्शल यांनी जामीन बाहेर असलेल्या आरोपींवर सतत लक्ष ठेवावे. वारंवार गुन्हे करत असलेल्या आरोपींविरुद्ध तडीपारीचे प्रस्ताव तयार ठेवण्याचे आदेश जिल्हा पोलीस अधीक्षकांनी दिले. तर गंभीर गुन्ह्यांमध्ये सामील असलेल्या आरोपींविरुद्ध मकोका अंतर्गत कारवाई करण्याचा इशारा देण्यात आला. याप्रसंगी आपापल्या मोहल्ल्यात दादागिरी करणारे मोठमोठे दादा निमूटपणे SP समोर शेडी बनून बसल्याचे दिसून आले. एकंदरीतच शहरातील गुन्हेगारीचा बिमोड करण्याचा चंग जिल्हा पोलीस अधीक्षकांनी बांधल्याचे दिसून येत आहे. भाजपच्या नव्या प्रदेशाध्यक्षाच्या प्रदेश कार्यकारिणीत पुन्हा एकदा अकोला पूर्वचे आमदार रणधीर सावरकर यांचे नाव अग्रक्रमावर आहे. पश्चिम विदर्भात मराठा नेतृत्व म्हणून आमदार सावरकर यांच्याकडे पक्ष नेतृत्वाचे लक्ष आहे. आमदार कुटे यांच्याकडे महत्त्वाच्या जबाबदाऱ्या देणे टाळल्याने आता आमदार सावरकर हेच पश्चिम विदर्भातील मराठा नेतृत्व म्हणून समोर येत आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोदचे आमदार माजी मंत्री संजय कुटे यांच्यापेक्षा अकोला पूर्वचे आमदार रणधीर सावरकर हे संघटनेच्या पातळीवर अधिक सक्षम ठरले आहे. शिवसेनेच्या फुटीच्या वेळी आमदार कुटे यांनी गुवाहाटी येथे शिवसेना आमदारांना नेमण्याचे काम केले, पण त्यांच्या या कार्याला भाजपने अनुलेखनाने मारले. माजी मंत्री असलेल्या कुटेंना साधे मंडळाचे अध्यक्ष पण केले नाही. आमदार कुटे यांना कॅबिनेट मंत्री काय तर राज्यमंत्री पण केले नाही. राज्यमंत्र्यांचा दर्जा असलेले पद पण दिले नाही. पण त्याचवेळी आमदार म्हणून रणधीर सावरकर यांना मात्र मुख्य प्रतोद करत योग्य तो सन्मान पक्षाने दिला. प्रदेश सरचिटणीस देखील ते गेल्या कार्यकारिणीत होते. यंदाही त्यांची प्रदेश स्तरावर वर्णी लागेल यात कुणाला शंका नाही. पण त्या तुलनेत आमदार कुटे मात्र पिछाडीवर असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. लोकसभा निवडणुकीत अनुप धोत्रे यांच्या विजयाचे श्रेय हे आमदार सावरकरांना असल्याने पक्षाच्या नव्या संघटनेत त्यांना सरचिटणीस पदावरून बढती मिळवण्याची शक्यता राजकीय वर्तुळात चर्चिली जात आहे. अकोला शहरातील राजकमल चौकात असलेल्या गजानन धर्मकाट्यावर वजनमापात मोठ्या प्रमाणात फसवणूक होत असल्याचा गंभीर आरोप समोर आला आहे. ही गंभीर फसवणूक असून त्यामुळे या धर्मकाट्याची जिल्हा मापन व वजनमापन विदर्भामार्फत तातडीने चौकशी करून त्याचा परतावा रद्द करण्याची मागणी होत आहे. धर्मकाट्यांवर चुकीचे वजन करणे ही फसवणूकच आहे. वस्तूच्या योग्य किमतीपेक्षा कमी किंवा जास्त रकमेचे बिल दिले जाते, ज्यामुळे ग्राहकांचे मोठे नुकसान होते. असाच एक प्रकार शहराच्या राजकमल चौकातील गजानन धर्मकाट्यावर समोर आला आहे. गोतमारे नावाच्या एका व्यक्तीने येथे लोखंडाचे वजन केले असता त्याला वजन कमी असल्याचे बिल दिले गेले. संशय आल्याने त्या व्यक्तीने दुसऱ्या ठिकाणी वजन केले तेव्हा लोखंडाचे वजन बरोबर भरले. या प्रकारानंतर त्या व्यक्तीने गजानन धर्मकाट्याची तपासणी केली. त्यावेळी वजनमाप यंत्रावर तपासणीची प्लेट नव्हती. धर्मकाट्याच्या आत लावलेले सीसीटीव्ही कॅमेरेही बंद होते. इतकेच नाही तर गजानन धर्मकाट्याच्या मालकाचा परवाना रद्द झाल्याची माहिती समोर आली आहे. असे असूनही हा धर्मकाटा सुरू ठेवून नागरिकांची फसवणूक करणाऱ्या या धर्मकाट्यावर संबंधित विभागाने कठोर कारवाई करावी अशी जोरदार मागणी होत आहे.
सहा साहेब पासिंग आणि इकडे खलास झालं पाचव्या महिन्यात, सहाव्या महिन्यात 5-6ला खलास झालं.
कॅमेरे काऊन नाही? कॅमेरे
शेठ सांगा बाबू.
सांगा ना तुम्ही, कॅमेरे काऊन नाही आहे?
कॅमेरे इथं आहे, बंद बंद पडला बा, इथं होता पहिले,
आजकाल तर प्रत्येक ठिकाणी कॅमेरे आहे.
हम्म.
पडला.
तोही बंद आहे ना, तोही काही चालू थोडी आहे.
हा, बंद पडला.
आज तुम्ही जबाबदार माणसं आहे. काटा म्हणजे तुमच्या सगळं विश्वास ठेवून लोक काटा करतात. सगळ्याच गोष्टीचा काटा होतो तुमच्या इथं.
तुम्ही ऐसे क्या, तुम्ही ऐसा करेंगे तो क्या होगा फिर?
नाही साहेब, मी माझी जबाबदारी पार पाडली होती.
हम्म.
तर ते ड्रायव्हरने विचारलं की बा समोरची पार्टी आली काय, तर ते म्हणे नाही म्हणे. त्यांना सांगितलं म्हणजे काटा करून घ्या. हा, मग काटा करून घ्या म्हटल्यानंतर मी काटा करायला इथं आपल्या खुर्चीवर
हम्म.
त्यानं काय काढलं बाई?
बसलो.
त्यांना काय केलं? समजा एखाद्यानं विश्वास ठेवून तुम्हाला सांगितलं बा काटा करून घ्या, तर समोरच्या ड्रायव्हरनं काय केलं?
त्यानं काय काढलं बाय?
त्यांनी ते काय बोलते भैया, वो ते लोखंडाचं काय 10 किलो शेळी शेळी.
शिडी काढली. हां, सांगा ना, शिडी काढली 10.
बाळापूर तालुक्यातील कवठ्यामध्ये आज बैलपोळा सण मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला. वर्षभर शेतात शेतकऱ्यांसोबत खांद्याला खांदा लावून राबणाऱ्या सर्जा राजाचा सन्मान करण्याचा आजचा दिवस असल्याने संपूर्ण गावात सकाळपासूनच उत्साह आणि लगबग पाहायला मिळाली. अकोल्यातील पोळा चौकात सामूहिकपणे पोळा साजरा केला गेला. सकाळपासूनच कवठा गावातील प्रत्येक घरांमध्ये पोळ्याची जय्यत तयारी सुरू झाली होती. अशीच काय ती परिस्थिती जिल्ह्यातील सर्वच गावात होती. शेतकरी कुटुंबातील सर्व सदस्यांनी मिळून आपापल्या बैलांना स्वच्छ पाण्याने आंघोळ घातली. त्यानंतर त्यांच्या शिंगांना आकर्षक रंगबेरंगी रंग देऊन कलात्मक नक्षीकाम करण्यात आले. बैलांच्या गळ्यांमध्ये घुंगरांचा माळा, गळ्यात रंगबेरंगी गोंडे, रेशीम धाग्यांचे हार आणि नक्षीदार झुली घालून त्यांना सजवण्यात आले. या सजावटीत शेतकऱ्यांचे त्यांच्या बैलावर असलेले प्रेम आणि आपुलकी स्पष्ट दिसून येत होती. गावातील सर्व शेतकरी आपल्या सजवलेल्या बैलांना घेऊन गावातील मुख्य रस्त्यावर एकत्र जमले. सर्जा राजाचा विजय असो अशा घोषणा देत आणि ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत भव्य मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक गावाच्या प्रमुख रस्त्यावरून फिरताना एक वेगळाच उत्साह संचारला होता. लहान मुलांपासून ते मोठ्यापर्यंत सर्वच जण या मिरवणुकीत सहभागी झाले होते. गावातील बालगोपाल ढोल ताशांच्या तालावर नाचत होते आणि सणाचा आनंद द्विगुणित करत होते. मिरवणूक गावातील मारुती मंदिरापाशी पोहोचल्यावर तिथे बैलांची पूजा करण्यात आली. प्रत्येक शेतकऱ्यांच्या घरातून आलेल्या महिलांनी आपापल्या बैलांना ओवाळणी केली. पारंपरिक पद्धतीनुसार बैलांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्यात आला. यासोबतच त्यांना गूळ, हरभरा खाऊ घालण्यात आला. या कृतीतून शेतकरी आपल्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करत होते. या पोळ्याच्या सणामुळे अकोला शहरात एक वेगळेच सामाजिक वातावरण निर्माण झाले. सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन या सणाचा आनंद साजरा करत होते. शेतकऱ्यांच्या मेहनतीचा गौरव करणारा आणि ग्रामीण संस्कृतीशी शान असलेला हा सण पोळा चौकात एकात्मता आणि सौहार्दाची भावना वृद्धिंगत करणारा ठरला. सायंकाळपर्यंत हा उत्साह कायम होता. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में. पाइए 20 Mbps speed वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. 20 Mbps unlimited internet आजमाइए अभी.
आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. RRC network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. माना पोलीस स्टेशनच्या हद्दीतील खोलद गावातील एका युवकाचा पेढी नदीच्या पुरात वाहून गेल्याने मृत्यू झाला. यामुळे पोळा सणाच्या दिवशी संपूर्ण गावात शोककळा पसरली आहे. पोळ्याच्या दिवशी बैलांना आंघोळ घालण्यासाठी नदीवर गेलेला 25 वर्षीय शांतनू अविनाश मानकर हा पेढी नदीच्या जोरदार प्रवाहात वाहून गेला. ही दुःखद घटना मूर्तिजापूर तालुक्यातील माना पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या खोलद गावाजवळ आज सकाळी 8:30 ते 9 वाजेच्या सुमारास घडली. अचानक घडलेल्या दुर्घटनेमुळे खोलद गावात हाहाकार उडाला आणि ऐन पोळ्याच्या दिवशी मानकर कुटुंबासह संपूर्ण गावात दुःखाची लाट पसरली आहे. शांतनू हा अविनाश किसनराव मानकर यांचा एकुलता एक मुलगा होता आणि गावात आरो पाण्याच्या व्यवसायावर तो आपला उदरनिर्वाह करत होता. गेल्या 2 दिवसांपासून अकोला जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे अनेक नद्यांना पूर आला आहे. पोळा असल्यामुळे आपल्या लाडक्या बैलजोडीला नदीवर धुण्यासाठी गेलेल्या शांतनूचा पाय घसरल्याने तो नदीच्या जोरदार प्रवाहात वाहून गेला. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती. उपस्थित असलेल्या सर्वांनी त्याला शोधण्याचा प्रयत्न केला, पण तो कुठेही दिसला नाही. त्यानंतर बचाव दलाला पाचारण करण्यात आले. बचाव दलाच्या मदतीने युद्ध पातळीवर शोध मोहीम सुरू आहे. सांगळूद शिवारात सिसामासा बोंतरखेड परिसरात अतिवृष्टीने पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. आमदार रणधीर सावरकर यांनी दखल घेऊन महसूल विभागाला सतर्क केले. त्यानुसार तलाठी, कृषी सहाय्यक यांच्यासह महसूल आणि कृषी विभागाच्या कर्मचाऱ्यांनी पंचनामे केले. 5 ते 6 दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे शेतकरी त्रस्त झाले. उभ्या पिकात पाणी शिरले, तसेच नदीकाठच्या शेतातील माती वाहून गेली. त्यामुळे शेतकरी हवालदिल झाले आहे. शासनाने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी करीत आहेत. यावेळी महेंद्र काळे, मोहन देशमुख, संतोष राणे, मोहन साबळे, योगेश श्रीकृष्ण गावंडे, अंकुश साबळे, आकाश शिरसाट, सोनू पडोळे, सुनील काळे हे परिसरातील नागरिक, शेतकरी उपस्थित होते. अडचणीमध्ये सापडलेल्या शेतकऱ्यांना आता शासकीय मदतीचा आधार राहणार आहे, अशी भावना व्यक्त केली जात आहे. शहरातील श्री समर्थ एज्युकेशनच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त श्री समर्थ आयुर्वेद मेडिकल कॉलेज व रुग्णालय यांच्या वतीने 25 ऑगस्टपासून संपूर्ण शरीर आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. ही विशेष योजना फक्त 25 दिवसांसाठीच असणार आहे. यामध्ये एकूण 5000 रुपये किमतीचा 12 प्रकारच्या तपासण्या केवळ 1499 रुपयात उपलब्ध करून देण्यात येणार आहे, अशी माहिती आयोजकांनी दिली आहे.
श्री अन्नपूर्णा माता मंदिराजवळच्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वरील रिधोरा येथे असलेल्या श्री समर्थ शिक्षण समूहाच्या रौप्य महोत्सवाची वर्षाच्या निमित्ताने 25 ऑगस्ट 2025 पासून संपूर्ण शारीरिक आरोग्य तपासणी शिबिर सुरू होत आहे. ही योजना फक्त 25 दिवसांसाठीच लागू असेल. या संपूर्ण आरोग्य तपासणीसाठी फक्त 1499 रुपये शुल्क आकारले जाईल. यामध्ये खालील चाचण्यांचा समावेश आहे: पूर्ण रक्तगणना, थायरॉइड चाचणी, लिपिड प्रोफाईल, यकृत कार्य चाचणी, व्हिटॅमिन B12, vitamin D3, उपवास रक्त शर्करा, HbA1c, kidney function test, calcium uric acid चाचणी. वरील सर्व चाचण्यांसाठी एकत्रित शुल्क केवळ 1499 रुपये आहे. तुम्ही तुमच्या सोयीनुसार खालील केंद्रावर रक्ताचे नमुने देऊ शकता. श्री समर्थ आयुर्वेदिक कॉलेज आणि रुग्णालय, श्री अन्नपूर्णा माता मंदिराच्या जवळ, अकोला, सकाळी 7 ते रात्री 8 वाजेपर्यंत. संपर्क क्रमांक 98342 34847. श्री समर्थ कोचिंग क्लासेस, रणपिसे नगर, 12 ज्योतिर्लिंग मंदिर, अकोला, सकाळी 7 वाजेपासून. संपर्क क्रमांक 9307526755. श्री समर्थ बीजी बीच जवळ, श्री संत तुकाराम चौक, गोरक्षण रोड, अकोला, सकाळी 7 वाजेपासून. संपर्क क्रमांक 9307476501. ज्येष्ठ नागरिकांसाठी घरून नमुने घेण्याची सुविधा देखील उपलब्ध आहे. यासाठी तुम्ही 9307524170 या क्रमांकावर संपर्क साधू शकता. श्री समर्थ आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज प्रशासनाकडून आवाहन करण्यात येत आहे की सर्वांनी आपल्या आरोग्यासाठी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में. पाइए 20 Mbps speed वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. 20 Mbps unlimited internet आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. RRC network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. एखाद्याचा जीव गेल्यानंतर महापालिका जागरूक होणार आहे का, हा प्रश्न आता प्रत्येक नागरिकांच्या मनात निर्माण झाला आहे. महानगरपालिकेने सदर बाब गांभीर्याने घेऊन तातडीने श्वान पथक व श्वान पकडण्यासाठी वाहन पाठवण्याची मागणी जोर धरत आहे.
शहरात मोकाट कुत्र्यांमुळे नागरिकांना त्रास होत आहे. यामुळे महापालिकेच्या कोंढवाळा विभागाच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. ही समस्या नागरिकांच्या जीवावर उठली आहे. मनपा आयुक्तांनी या प्रकरणाची गांभीर्याने दखल घ्यावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. शहरात मोकाट कुत्र्यांची वाढती संख्या आणि निर्माण होणाऱ्या समस्यांवर तातडीने उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. महापालिकेने मोकाट कुत्र्यांचे निर्बीजीकरण आणि लसीकरण मोहीम वेगाने राबवणे आवश्यक आहे. यामुळे त्यांची संख्या कमी होण्यास मदत होईल आणि रेबीज सारख्या रोगांचा धोकाही कमी होईल. कोंडवाडा विभागाचा कारभार अधिक कार्यक्षम बनवणे गरजेचे आहे. कुत्र्यांना पकडण्यासाठी आणि त्यांना योग्य ठिकाणी ठेवण्यासाठी पुरेसे मनुष्यबळ आणि संसाधने उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे पाळीव कुत्रा असलेल्या नागरिकांना त्यांच्या कुत्र्यांची नोंदणी करण्यास आणि त्यांना मोकाट न सोडल्याबद्दल प्रोत्साहित करणे देखील आवश्यक आहे. तसेच नागरिकांना मोकाट कुत्र्यांबद्दल तक्रार नोंदवण्यासाठी एक सोपी आणि प्रभावी प्रणाली उपलब्ध करून देणेही आवश्यक आहे. मात्र महापालिका या सगळ्या नागरिकांच्या समस्यांकडे दुर्लक्ष करत आहे. महानगरपालिकेच्या अशा ढिसाळ कारभारामुळे नागरिक हैराण झाले असून नागरिकांनी थेट भूमिका घेऊन म्हटले की कोणाचा जीव गेल्यावर महानगरपालिका जागी होणार का? वाशिम जिल्ह्यात झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसाने शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. याबाबत RRC news चॅनलने सर्वात आधी बातम्या प्रसारित केल्या होत्या. सदर बातम्यामुळे प्रशासन खळबळून जागे झाले आहे. परिणामकारक बातम्यामुळे पालकमंत्री, आमदार, जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी, तहसीलदार यांनी तातडीने नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून संबंधितांना पंचनामे करण्याचे निर्देश दिले आहेत. त्या अनुषंगाने महसूल व कृषी विभाग सक्रिय झाला असून युद्ध पातळीवर पंचनामे करण्याचे काम जोरात सुरू झाले आहे. मात्र पूर ओसरून आठवडा लोटला तरी कर्मचाऱ्यांना चिखल पाणी तुडवत तारेवरची कसरत करावी लागत असल्याचे दृश्य रिसोड तालुक्यातील गणेशपूर पाचंबा भागात दिसत आहे.
15 ऑगस्ट, 16 ऑगस्ट, 17 ऑगस्ट रोजी झालेल्या ढगफुटी दृश्यामुळे शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झाले असून अक्षरशः शेत हळद, सोयाबीन खरडून गेली आहे. त्यामुळे प्रशासनाच्या वतीने कृषी विभाग, महसूल विभाग, ग्रामविकास विभाग सगळ्याच्या वतीनं पंचनामे करण्यात आलेले असून पंचनामे राहिलेले पंचनामे चालू आहेत. असून पालकमंत्री यांनी बी भेट दिलेली असून राहिलेल्या सर्व मंडळीचे तात्काळ पंचनामे करून आर्थिक मदत द्यावी अशी विनंती करण्यात येते.
गणेश उत्सव 5 दिवसांवर आल्यामुळे सध्या मूर्तिकारांची लगबग वाढली आहे. मूर्ती तयार करण्याच्या कामाचा आता शेवटचा टप्पा असून कारागीर रात्रंदिवस मेहनत घेत आहेत. गणेश मूर्तींना आकर्षक रूप देण्यासाठी मूर्तिकार अनेक गोष्टींवर काम करतात.
गणेश मूर्तीला अंतिम स्वरूप देण्यासाठी अनेक महत्त्वाच्या पायऱ्या असतात. यामध्ये मूर्ती सुकवणे, रंगकाम आणि सजावट यांचा समावेश असतो. मूर्ती तयार झाल्यानंतर ती पूर्णपणे कोरडी करणे खूप आवश्यक असते. यामुळे मूर्ती टिकाऊ बनते आणि रंगकाम करताना रंग व्यवस्थित बसतो. मूर्ती कोरडी झाल्यावर त्यावर रंग देण्याचे काम सुरू होते. या टप्प्यावरच मूर्तीला खरी ओळख मिळते. त्यानंतर मूर्तीच्या कपड्यांसाठी, दागिन्यांसाठी आणि इतर भागांसाठी योग्य रंग वापरले जातात. डोळेही मूर्तीला जिवंत रूप देतात. डोळ्यांच्या आकारानुसार आणि रंगानुसार मूर्तीचा चेहरा अधिक आकर्षक बनतो. काम झाल्यावर मूर्तीला दागिने, मुकुट आणि इतर आकर्षक वस्तू लावल्या जातात. तसेच हातात मोदक, पाश, अंकुश आणि इतर वस्तू दिल्या जातात, ज्यामुळे मूर्ती अधिक परिपूर्ण दिसते. पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
हेडलाईन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
विदर्भासह अकोल्यातील कापूस उत्पादक शेतकरी अडचणीत. कापसाचे आयात शुल्क घटविल्याचे चटके शेतकऱ्यांना बसणार. विघ्नहर्त्याच्या आगमनापूर्वी शहरातील विघ्नसंतोषी एका ठिकाणी. पोलीस अधीक्षकांनी वाचली प्रत्येकाची कुंडली आणि सांगितला योग्य मार्ग. आमदार संजय कुटेपेक्षा उजवे ठरले आमदार रणधीर सावरकर. भाजपच्या नव्या प्रदेश कार्यकारिणीत सावरकरांचे नाव अग्रक्रमावर. वजनमापाच्या धर्मकाट्यावर रोजचा सुरू आहे अधर्म. वजनमापे निरीक्षणाद्वारे हप्ते वसुली, व्यापारी मात्र चांगलेच त्रस्त. बैलांच्या पराक्रमाला शेतकऱ्यांसह सर्वांचा सलाम. गावागावात पोळ्याचा उत्साह आणि बैल पूजनाचा उत्सव. बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा RRC news. 2,37,000 दर्शकांनी RRC digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे. तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत RRCच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा RRCचे हे यूट्यूब चॅनल. लाईक आणि फॉरवर्ड करा RRC digital अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नवीन बातमीपत्रात. तोवर नमस्कार.